नाही तुझी मला.
घरात चल र, घरात चल.
काय गरज नाही मला, घरात यायचं नाही तुझ्या.
घरात चल.
जा. ए, जाय तू.
घरात चल.
तू जाय आणि तू इथं जाय, झक मार तिकडे, जा जा.
यायचंय का नाही तुला?
नाही येत घरात.
उगाचच कशाला मारा लागला हो त्यांना, एवढं वाढवायचं तुम्ही?
लाव की तो पण आता काय खाली करून बसली या? तू लाव परदेशी.
आता काय गरज आहे का उगाच विषय वाढवायचे?
तू लाव, तिला मला बघायचं आहे. तुम्ही दोघी एक कसं होता आणि कसं मोडता तिथं मला बघायचं आहे. तू लाव, दार लाव, चल.
आता सकाळचं काय कमी पडले का तुम्हाला?
दार लाव, मला कळतंय तुला. लाव दार, जाऊ. मला त्या नाही इकडे जायचंय, तिला बघायचं आहे मला, ते तमाशाच करायची आहे जाऊन. तू चल, लावलं का?
लावायला लागली की दिसेना?
लाव, चल. थोबाड घेऊन उलट बोलून तसं.
माझी काय गरज आहे?
ए, तुझं काय का? जा की तिकडे गाडीत बस, जा.
उगा लेकरांवर तावू नका.
ती माझी बघेल काय करायचं. तुला दरवाजा, चल परदेशी. तिला बघतो आता घेऊन तिथं गेल्याच्या ना दोन चार चापटा दिले म्हणून सटकून काढल्याशिवाय तिला सरळ व्हाई नाही. बाड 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 लागली. आणि चल चल, असू दे, चल की.
नुसतं चपटायचं.
आता काय बसली माहिती तोंडाकडे बघत? हा, चल.
उगा कोणाचा राग कोणावर काढायचा.
तू शानपण करून तुला काय घेतली नाही अजून? हा, बघत्या तोंडाचे. चल बस गाडी, चल. आता ह्याला का नाही बघतो आता या का नाही लय लागली चुर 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 बोलायला ती. मग हात लावू शकत नाही, कोण हे धक्का लावू शकत नाही. नेहा गवळी नामक तमक तुला तिथं आल्यावर बघतो. थांब जरा, आता निघलोच मी घरनं. आता आलो ना एवढ्या मग आता झक मारते तर आता तिथं बघ आता कसला पेटा पाडतो आता. हा.
काय पेटा पाडतो म्हणायला लागला अहो. चला की गपची भाऊ, कशाला उगं वाढवा लागला हो कुठं?
कशाला म्हणजे कशाला मला एवढं भांडणं काय करत करायची? मला काय काय बोलली, काय तोंडाच्या आणि झिपऱ्या तोंडाच्या आणि अमुक मग तो तोंड कुठं गेलं तुझं? आता ती बाजूला लागली बोलायला. हा.
मग मी तर म्हणलं होतं की कशाला म्हणलं, काय काय म्हणलं म्हणून म्हणलं होतं की झालं तिथल्या तिथं सोडा.
मग तुझी मोठ्या बहिणीला बोलायची काय गरज होती मग? तिचा राग मी आता हिच्यावर काढणार आहे.
मोठ्या बहिणीला पण कळत नाही का मग काय काय म्हणायचं आमच्या?
काय काय म्हणजे तुम्ही कशाला तिला बोला? दोघी दोघी का बाजून होता तुम्ही?
आधी त्यांनी सुरुवात केली, त्याचं उत्तर आम्ही देत होतो.
असं उत्तर?
मग कसं?
काळ्या तोंडाची आणि काळ्या मारायची, तुम्ही वाटोळ केलं संसाराचं आणि अमुक झालं आणि तमुक झालं, त्याचं उत्तर मला विचारायला पाहिजे नाही हिला? हा, ए तुम्ही अजिबात उतरू नका बाहेर, किती भांडण लागू द्या. चल, तू कुठे गेली? चल, हाक मारतोय तुझ्या तुझ्या नेहात आलं. ए इकडे ये तू, तू आली बघ खाली. ये तू, ये ये ये. या इथं ढोपार हाणलं हिच्या वरसावं. का ग लांब लांबनच बोलते काय? कुठे गेला?
जरा दमान घ्या की.
दमान माझी असू दे की मग, रस्त्यावर काय, रस्त्यावर भेटतोय का मी?
रस्त्यावर राहू आपण.
हा.
का हो का तुम्हाला कळी नाही कसं वागावं आणि कसं बोलावं?
तिला बोलायचं कळलं पाहिजे का नाही? हा, सगळ्या सोशल मीडियावर तमाशा करून ठेवला एवढ्या एवढ्या गोष्टीवरनं. पोळलं, भाजलं, हागलं, मुतलं, हा ही कळत नाही तिला.
तू कसं बोलती मोठ्या बहिणीला? वाटोळ झालं का ग?
काय रे तुझं?
का लय तोंड चुरचुर सुटले का तुझं? हा?
चुरू चुरू सुटलंय का म्हणजे?
हा?
तुला नीट बोलायचं कळत नाही का?
काय तुला बोललो मी?
काय बोललो म्हणजे?
काय बोललो तुला?
नेहे नेहे म्हणतोय की.
म्हणजे हे तू मोठ्या बहिणीला कशी रुपये रुपये लागलीच करायला?
हा? रुपये रुपये म्हणजे तिनं तोंड सोडलं अगोदर, मी नाही सोडलं.
तोंड घेऊन. काय सोडलं तिनं तोंड?
तिनं नाटकं केली अगोदर.
ती बोलते का बिचारी? हा? तुम्ही बोलायला लागला पण ती बोलायला लागली आहे.
बोलती का म्हणजे? होय, बोलायला लागली.
हा?
आता ते मोठ्या आहेत, त्या त्या बोलत नाही त्या म्हणून दिसतंय ती तुम्हाला नावानंच
ए
काय दिसतंय?
हाका मारणार की.
तू म्हणते मला मोठ्या बहिणीला असं बोलतो का? तू तोंड कुठं जाते? शहरात जाते का तिला बोलताना?
कुठं जातोय म्हणजे? ती माझं कुठं जायचं तिकडे जाऊ दे, तू इथं रोडवर तमाशा करून घरात चाल.
मग नाही, काय घरात यायची गरज नाही तुझी मला.
अरे घरात चल र, घरात चल, घरात चल, घरात चल, घरात चल.
काय गरज नाही मला, घरात यायचं नाही तुझ्या. जा ए, जाय तू, तू इथं आहे आणि तू इथं आहे, जख मार तिकडे, जा जा.
यायचंय का नाही तुला?
ताई उगाचच कशाला मारा लागला हो त्यांना, एवढं वाढवायची तुम्ही पण गरज आहे का?
नाही येत घरात. मग
गरज आहे का माझी? इथं घरात तमाशा, इथं बिनकामात बाहेर तमाशा चालू केलाय तू.
तुझ्या घरात यायचंच नाही मला, यायचंच नाही.
घरात यायचं नाही मग इथं रोडवर चालू केलाय का तू?
मी जेवढं बोलायला लागलो तेवढंच बोलणार इथं मी.
जेवढं
हा,
मग रोडवर तुम्ही
बोलायला
आणि तू काय तोंड घेऊन माझं बघत बसली, ती मारली तुझ्या तोंडावर बघायला लागली का तू?
पण कशाला मारा लागला हो?
हा, मग काय मारायला लागली काय?
हा हा जगाला लागून घेतला म्हणजे तिला मारी ना, तिला सांगतो, सांग समजून मारे तिला.
मग काय तू झगडा लागून गेला काय? मारायला लागली मग? हो, हात लावून दाखव मग तुला दाखवते कसं आहे ते.
हा, तिला नीट सांग समजून.
ओ ताई ग बसा की मारता हो, तुम्हाला कळत नाही का रस्त्यावर आपण कसं वागावं काय करावं?
मग तिला कळायला पाहिजे की सगळ्या सोशल मीडिया तमाशा करून ठेवला तिनं घरादारात सगळ्या.
मारण आणि हे करण आणि ते करेन.
हा,
सोशल मीडियावर तू तमाशा केलाय, आम्ही नाही केला.
कुणी केलाय?
कोणी केलाय?
हा,
एक तर बर्थडेचं कारण घेऊन सगळ्या गावात ना हे केलं.
माझा बड्डे होता काय? ती बड्डे वाल्याला बोल तिकडे जाऊन.
मग माझा होता काय? मग माझा बर्थडे होता काय?
मग कोणाचा बड्डे होता? ती बोल की जिचा बड्डे तिला बोल की, मला कशाला लागली?
मग तिला बोलतीच ना, तिला बोलती की तिला काय सोडती काय तर?
हा, मला कशाला जिपऱ्या म्हणते, काळ तोंडाची म्हणते, वाकड्या तोंडाची, माकड तोंड्यान, ही तुझी बोलायची पद्धत असली.
मग तू कशाला म्हणलं मला नेहे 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 म्हणायची काय गरज आहे का तुझी?
नेहे म्हणजे नेहे म्हणले म्हणून काय लय मोठी गोष्ट आहे. तू कशी रुपये रुपये म्हणतीस? तुला कळत नाही तू तोंड कुठे गेलं? हा,
तिनं भांडणं काढले ती, मी नव्हती काढली अगोदर.
भांडणं काढली ते कुठं काय केली ती? हा, तोंड घेऊन आली तू माझ्या मागे इथं, ती तमाशा बघायला आली का इथं?
तमाशा बघायला आली काय?
तमाशा बघा.
तिच्याकडे बघून बोलू, माझ्याकडे बघून बोलायचं.
काय ती इकडे बोलू माझ्या नवरा बाकी तुला काय घेणं नाही.
हा, मग तिला कशाला दम देतोय?
हा, आता बोल की संसार
तिला कशाला दम देतोय?
ताई
वाटोळ केला आणि मोठ्या बहिणीला तुला बरं तोंड येतंय बोलायला, होय का?
ताई तुम्ही तर गपच बसा बघा, तुमचा रंग ना आताच कळला मला. उगाच्या उगा त्यांना कानाखाली हाणली. काय म्हणलं होतं का ती तुम्हाला?
काय म्हणलं होतं का माझी?
रोडवर तमाशा करू ना म्हणजे मग तुझ्या घरात यायची गरजच नाही पण मला.
हा मग
मी ज्या कामासाठी आलो मग नको मारायची काय गरज होती तुझ्या?
मग नको ना येऊ. मारायची गरज होती माझी?
हा,
मग ही तर रोडवर तमाशा करायची गरज आहे का तुझी? तुला चांगले नाही घरात.
का तुझी लई इज्जत आहे का इथं चौकात? हा, इज्जत आहे तुझी लई?
हा मग काय? मग तुझी आहे काय?
आणि तुझी काढली सगळ्या सोशल मीडिया तो दिस नाही का इज्जत? हा,
तू आणखीन पण सांगते तुला, नीट बोल.
नीट बोल माझी जागीरदार लागून गेली का तू कुठली तुला नीट बोलायला?
हा नीट बोल. हा जागीरदारच आहे, जागीरदारच आहे.
हा,
काय अहो ताई जरा तर गप बसा की, कोणी तर ऐका की लगन माझं.
मग तू घेऊन आली मला इथं, मग नको म्हणताना आला.
मी घेऊन आले का? तुम्ही नको म्हणताना आला.
मग तुमची भांडण मिटवाय नको, सगळ्या गावात तमाशा करून ठेवलाय तुम्ही.
भांडणं मिटवता आला पेटवा लागला काय माहिती भांडणं.
मिटवायला आला का आणि पेटवलेले घाण तोंडाचे, वकट्या तोंडाचे.
हा तूच आहेस खपुरड्या तोंडाचा काळ तोंडा, तूच आहे काळ तोंडा.
हा, तूच आहे काळ्या तोंडाची, तू काळ्या तोंडाची आहे.
हा झिपऱ्या तोंडाचं कसलंय काय माहिती, वक्त्या तोंडाचं.
हा, तू बघ आमचं तोंड दोघाचं. हा,
आता तोंड बघू नाही तर काय करू? तुम्ही करायला लागला असं दोघंच्या दोघं तर.
तू त्या बाजून आहे का ह्या बाजून आहे?
आता काय गरज नव्हती ताईची पण मारायची, उगाच्या उगा मारले ते त्यांना.
मारायची माझी. मग
मग आता काय
मी मारू का?
काय ग बसलाय?
म्हणलं होतं?
माझा मला हात नाही का? माझा हात पुढे गेले ते.
हा, मार बर तू.
हा.
काय आता म्हणलं होतं का त्यांना मारायची गरज होती का तुमची?
उरड तमाशा करू नको काय करू नको तमाशा.
लय लागलाय तिथनं येऊन हे करायला. मी बघतो हिच्याकडं, मारतो हिला आणि हे करतो आणि ती करतो.
माझा रक्तात नाही तसं तुला मारायचं.
हा, हा.
हा, तुझ्याच रक्ताचा दिसला मला रंग तुझा आता.
होय होय, दिसला ना?
जा तिच्या संग जा.
हा, जा तिच्या संग.
हा, मला हीच दाखवायचं होतं कोण कोणाच्या बाजूला आहे ते, कळलं का तुला आता?
कळलं का?
जाऊ द्या, चला.
हा, जा, लय शहाणे आहे, जातो आमच्या आमच्या घरी.
हा, जा निघ.
ही तिला एवढ्यासाठी आणलं होतं, तुझा रंग दाखवायसाठी आणलं होतं.
हा हा, दाखवलं ना?
लय बोलतो तुझ्या निहित आहे नेहात आहे बोलतो ती.
दाखवलं ना?
हा, दाखवला.
दाखवलं ना? हा, जा निघ.
दाखवला.
ग बसा बाई, जावा तुम्ही.
जा निघ.
जा.
हा, जा.
चला.
चल आता जाऊ त्या रूपाताईकडे, तिला दाखवू कसं असतंय. तुला कळलं ना आता कसं आहे ती? हा, ही दाखवायसाठी तुला ही घेऊन आलतो इथं.
आता तुमची काय चुकी नव्हती तरी उगाच्या उगा मारले ते.
मग ही तुला कळायला पाहिजे का नाही कोण कोणा बाजून आहे ती? आता तुला कळतंय. चल आता आता रुपाताईकडे जाऊ आपण, तिला सांगू असं असं केलं, मग तिला घेऊन येऊ. मला हात उचलता आला नाही ना, मग तिला उचलायला लावू हात. हा, त्याशिवाय तिला कळत नाही वक्ता तोंडाचीला. बस गाडी, चल बस. तू आणि घेऊन आली इथं.
मी बसते, तुम्ही उगाच तन तन करू नका, गाडी चालवायची आपल्याला, जरा डोकं शांत घ्या.
मग ती माझी बघतो, चल बस तू.